लक्ष्मीकांतच्या बाबतीमध्ये त्याचा व्यवहार ज्ञान त्याला बऱ्यापैकी लक्ष्मीकांत आहे hmm. म्हणजे तो म्हणतोय की तो लक्ष्मीकांत असे तर मला ते शिकायला मिळालं असेल पण ते जन्मजातच तो आलेला आहे hmm. माझ्या माझ्या बाबतीत मध्ये म्हणाशील तर तो आम्ही दोघही खूप आमचा आमचा स्पेस लागतो वाचनाची hmm. आवड दोघांनाही आहे आणखीन पण अभिनय लक्ष्मीकांत सारखा इंट्रोवर्ड पण आहे लक्ष्मीकांत इंट्रोवर्ड होते हो आहे ना, ना ते स्वतःच्या नाही लक्ष्मीकांत खूप होते त्यांना स्वतःच्या भावना कधीच त्या व्यक्त व्यक्ष्ट करायच्या नाही स्वतःच्या स्वतःमध्ये राहायचं तसंच ता अभिनयाचा थोडाफार स्वभाव आहे पण तरीही अभिनय खूप वेगळा आहे आम्हाला दोघांपेक्षा अभिनय डोक्यात एखादी गोष्ट ठेवली तर अभिनय डोक्यातून ती काढत नाही एखाद्या माणसाबद्दल ते मत झालं तर ते मत त्याला बदलायला फार वेळ लागतो हा पण तो तो रिॲक्ट नाही होत किंवा तो त्याच्याबद्दल कधीही वाईट बोलत नाही पण एकदा एखादा माणूस त्याच्या मनातून उतरला तर परत अभिनय त्याच्या अभिनयाच्या मनामध्ये ते त्या जाग ती जागा निर्माण करणं त्या माणसासाठी फार मुश्किल असतं म्हणजे हे अभिनयचं आहे त्यामुळे अभिनयाचा एक वेगळी पर्सनॅलिटी आहे आमच्या थोडे दिसण्याचे किंवा असे गुण असतील स्वभावाचे गुण थोडेफार आलेले असतील म्हणजे मला एक गंमत आठवते म्हणून सांगायचे अभिनय असेल तेरा चौदा वर्षाचा आणि अभिनयने मला म्हणाला की अभिनय मम्मी मला ना व्हाईट जीन्स आणि व्हाईट शूज घालायचे ही लक्ष्मीकांत जी आवड होती हो लक्ष्मीकांतचे व्हाईट पॅन्ट आणि व्हाईट शूज कायम असायचे म्हणजे लक्ष्मीकांत जितेंद्रचे फॉलोअर म्हणजे त्यांना फॅशन सेन्स तसा होता त्यामुळे लक्ष्मीकांत नेहमी व्हाईट शूज आणि व्हाईट पॅन्ट घालायचे तसं तेरा चौदा वर्षाचा असताना अभिनयची अभिनया गोष्टीची अजिबात जाणीव नव्हती पण त्याला माहिती नव्हतं की आमच्या मध्ये असा विषय झाला नव्हता पण तो मला बोलला होता मला ना मम्मी व्हाईट जीन्स आणि व्हाईट शूज घालायचे तर मला असं झालं होतं की अरे ते जीन्स बरोबर बोलतात म्हणजे ते एक त्याच होतं पण अभिनय हुशार आहे आणि लक्ष्मीकांत व्यावहारिक व्यवहारिक दृष्टिकोन बरोबर अभिनयचा तसा आहे आणि अभिनय तुला आई मधले कोणते गुण घ्यायला आवडतील तिच्यातला आय थिंक तू डेरिंग आई आहे जी नाहीये तुझ्याकडे अजून तो गुण तो घ्यायचा हळूहळू म्हणजे मी डिप्लोमॅटिक आहे आई माझी डिप्लोमॅटिक नाही जे आहे ते तोंडा आई पण नाहीये आणि तो गुण स्वानंदी घेतलेला आहे गुंडागर्दी दादागिरी मारामारी तो गुण स्वानंदी घेतलेला आहे मी बऱ्यापैकी डिप्लोमॅटिक आहे सो so त्यामुळे त्यामुळे तो गुण थोडाफार मला <laughs> <laughs> उत्तर सिनेमाविषयी मी आधी आता बोलले की त्या म्हणाल्या की एका क्षणाला जाऊन तुम्हाला तो सिनेमा रडवेल म्हणजे इमोशनली खूप हे करेल आणि ते क्षण तू सिनेमा शूट करताना जगलायस तुला किती वेळात असं भरून आलंय किंवा तो शूट करताना <laughs> काही प्रसंग जे तुला उत्तर शेअर करायचे जे तू स्वतःच्या रिअल लाईफशी रिलेट केलेस खूप होते म्हणजे आमची रिअल लाईफची रिलेट एकतर त्याच्यात ती त्याचं आणि आईचं रिलेशनशिप आहे या सगळ्या गोष्टी आहेत सो त्याच्या वर्कशॉप म्हणण्यापेक्षा त्याच्या प्रोसेसची एक, एक एक एक्सरसाइज अशी होती की जो प्रत्येक सीन आहे त्याच्या त्याला तू तुझ्या खऱ्या आयुष्याशी कसं रिलेट करतोस आणि त्याला जवळ जाणारा तुझ्या आयुष्याचा कुठला प्रसंग आहे हे तू लिहून ठेव हे शिद्धीत सरांनी मला हा प्रसंग हे हे प्रत्येक सीनबद्दल करायला सांगितलं होतं म्हणजे माझ्याकडे रेफरन्स असेल ते इमोशन्सचा ते इतकी वर्क झाली माझ्यासाठी एक्सरसाइज की मी प्रत्येक सीन हा सीन असा आहे ह्याच्या पॅरलली माझ्या आयुष्यात कुठलाच प्रसंग घडलेला आहे तर तो, तो मी लिहून काढलेला अ oh. तो प्र तो ते वन ऑफ द एक्सरसाइज खूप एक्सरसाइज केलीत मी उत्तरसाठी खूप प्रोसेस खूप वर्किंग केलेत इमोशनल तर सरांनी जेव्हा पहिल्यांदा स्क्रिप्ट ऐकवली होती मला तेव्हाच मी झालो होतो कारण भया खूप इमोशनल आहे खूप कमिंग ऑफ एज आहे फिल्म की प्रत्येक म्हणतो ना आपण प्रत्येक जनरेशनची एक फिल्म असते mm -hmm. काही जनरेशनची फिल्म दिलचात आहे काही जनरेशनची फिल्म सेड आहे मला असं वाटतं आणि सरांनाही असं वाटतं की उत्तर पण एका जनरेशनची फिल्म असेल जे मराठीमध्ये जे जेन युथ आहे त्यांची ती फिल्म असेल कारण खऱ्या अर्थाने बघितलं तर कुठेच तुम्ही जर बघाल कुठल्याच इंडस्ट्रीमध्ये भारतामध्ये त्या जनरेशनसाठी चांगली अशी फिल्म फार म्हणत नाहीयेत किंवा त्यांच्यासाठी चांगल्या गोष्टी लिहिल्या जात नाही आहेत त्यांना बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह लोकांचा खूप बॉक्स आहे ते एका दृष्टिकोनातून दृष्टिकोनातूनच त्यांना बघतात की यांना काम करायचं नाही आहे हे असेच आहेत हे तसेच आहेत पण जे काही चांगले गुण आहेत जो सॉर्टेडपणा आहे जो एक आ, आ, एक इंट्रोस्पेक्शन आहे जेंझीच ते खऱ्या अर्थाने तुम्हाला उत्तर मध्ये पहिल्यांदा बघायला मिळेल सो mm आय -hmm. फील so, त्यासाठी ही फिल्म त्या वयोगटाच्या मुलांनी तर बघावीच पण त्याचबरोबर त्यांच्या आई वडिलांनी पण त्यांच्यासोबत ऑफकोर्स कारण कुठेतरी तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी काय पद्धतीने विचार करते hmm. हे जर तुम्हाला ते पण प्रश्न असतील mm -hmm. तर ते त्याची उत्तरं पण तुम्हाला उत्तर बघितल्यावर मिळेल hmm. आणि तुमचे आई वडील तुम्हाला कुठल्या इंटेन्शन गोष्टी सांगतायत हे जर तुम्हाला प्रश्न पडत असतील त्याचं उत्तर पण तुम्हाला असं नाही तु तू आता जे म्हणाला जसं मी थोडं रील मधलं रिअल मध्ये विचारेन तुझ्या मनातलं आईला किती कळतं म्हणजे सगळ्याच आयाना सगळं कळतं पण काही गोष्टी असतात ज्या आपण नाही आणि जे इंट्रोवर्ट असतात ना माणसं ते खूप छानपणे ते करतात लपवतात किंवा त्या जसं त्या म्हणाल्या तसं आईला ते किती कळतं किंवा आईला तो त्रास होऊ नये माझ्या मनात काय चाललंय त्या गोष्टीचा त्यासाठी तू किती ते लपवण्याचा प्रयत्न करतोस आणि ते किती छानपणे तुला नाही नाही माझा प्रॉब्लेम आहे मी, मी, मी काहीच बोलत नाही hmm. जर मी एकदम छोट बेसिक उदाहरण द्यायचं झालं जर मी घराबाहेर पडतोय आणि मी कप मी कपडे काय घातलेत ह्याच्यावर ठरवत आहे मी घराबाहेर कशासाठी पडतोय <laughs> माझ्या कपड्यांवरनं आधी पॅन्ट टी शर्ट आहे म्हणजे इकडेच कुठेतरी मित्रांना मित्राला चाललाय जरा बरे कपडे आहेत म्हणजे कुठेतरी पिक्चरला मित्रांसोबत चाललाय थंठणीत कपडे घातलेत व्यवस्थित <laughs> कपडे घातलेत परफ्युमचा वास येतोय म्हणजे समजून जा दाखवून तेवढी छान माझी आई मला आणि मला नाही लपवता माझ्या जवळच्या लोकांपासून असं वाटतं की ते लपवूही नाहीत कारण आपल्या घरातल्या लोकांना तरी माहिती असावं की आपण कुठे चाललेलो आहोत बाकी जगाला सांगायची काही गरज नसते पण आपल्या घरातल्या लोकांना माहिती असायला पाहिजे की तुम्ही कुठे आहात माझं फक्त एवढंच म्हणणं असते आमचा तिघांचा ग्रुप आहे त्याच्यावरती गुड मॉर्निंग गुड गुड नाईटचे मेसेज नसतात पण आमच्याकडे बाबा मी चालले किंवा मी पोचले मी निघाले एवढं तरी असणं फार गरजेचं आहे पण मी सुद्धा शूटिंगला पोचले ना की मी मेसेज टाकते की मी पोचले बरं का मग रात्री मला उशीर झाला दहाच्या पुढे अकरा वाजले की अभिनयचा फोन हो येतो तुझं काय जेवायचं काय तुझं मग तू काय खाल्लंस का तू किती वाजता येणार आहेस मग मी थांबू का जागा राहू हो का आता काल माझं पहाटे तीनला पॅकअप झालं त्याने दोन वाजता फोन केला तू कुठे कुठेच आली नाहीस मी म्हंटल तू काय करतोय तू झोप म्हटलं आता मी येते म्हटलं मला तीन साडेतीन झाले काही <laughs> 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 पण नाही मग एवढं केअरिंग आहे आणि अभिनय भयंकर केअरिंग आहे त्या बाबतीत म्हणजे असं वाटतं आपल्याला की आपला की याला काही पडलेलं आहे का आपलं कधी कधी असं वाटतं हा स्वतःमध्ये एवढा असतो कधी पण जरा जरी एवढं असं दिक, इकडे तिकडे दुखणं खुपणं झालं <laughs> तर अभिनय हा मग तुला काय करू हा मग डॉक्टरकडे जायचं का हा मग तुला तू बरी आहेस ना तर दहा वेळा येऊन विचारणार तू औषधं घेतलीस का हे सगळं विचारणार मला बरं नसेल मी शूटिंगला असेल तर मग तू बरी आहेस का खाल्लंस का आम्ही आमच्या तिघांमध्ये हे मात्र आहे म्हणजे कुणी एकमेकांना एक चार पाच तास फोन नाही झाले तर विचारतं निदान की बाबा जेवलात का खाणं पिणं झालं ना व्यवस्थित तुझी झोप आहे का नाही तब्येत बरी आहे ना हे म्हणजे कसं होतं आम्ही तिन्ही तिघही वेगवेगळ्या वे, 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 वेग वेळेला आणि वेगवेगळ्या दिशेला आम्ही तिघही असतो त्यामुळे एवढं अजून तरी निश्चितच आहे आमच्यामध्ये की आम्ही एकमेकांना अगदी अगदी सिनेमामध्ये उत्तर सिनेमात ची जी आई आहे ती त्यात तो मुलाला आई खूप सतत बोलते सतत कॉल करते असं वॉच ठेवते असे इनडायरेक्टली असं त्याला वाटतं आणि त्याला नको आहे ती स्पेस त्याला हवी आहे पण तीच आई जेव्हा शांत होते तेव्हा मुलांना खऱ्या अर्थाने कळतं की ती शांत झालेली पट ती पण चालत नाही त्यांना सो ते रीलमध्ये आम्हाला दिसते सध्या आता पुढचं आम्हाला त्याच्यात काय गुपित आहे सरप्राईज आहे ते अर्थात आम्हाला सिनेमा पाहिल्यावर करणार आहे पण मला इथे सांग आई इतकी बडबडी आहे म्हणजे आमच्याशी माझ्याशी तर खूप त्या मस्त बोलतात आणि दिलखुलास बोलतात त्यामुळे घरातही अर्थात तुमच्यासोबत ते तसंच असणार तीच आई जेव्हा शांत होते तेव्हा ती तुला किती त्रासदायक असतं ते बॉम्ब पडण्याच्या आधी जी शांतता असते oh! ती शांतता असते की ते थोड्या वेळात आता बॉम्ब पडणार आहे आपल्यावरती जोरदार धमागा होणार आहे सो so त्याची ती शांतता असते आणि ते, ते कळतं लगेच ते एक त्याचे काय असे स्पेसिफिक मी सांगू नाही शकत पण तो प्रसंग घडतो आणि मग माणूस शांत होतो आणि मग अचानक पण आता खूप शांत झाली शांत झाली खूप शांत झाली काहीच नाही राहिले मोठे पण चालू प्रत्येकाला जबाबदारी प्रत्येकाचं लाईफ आहे ठीक असते पण माझी रील आई म्हणजे रेणुकत आई आणि रिअल आई म्हणजे त्यांच्या पात्रामध्ये आणि माझ्या रिअल लाईफ मध्ये सिमिलरिटी विचाराल तर एक प्रकारची आहे की त्या दोघी घरात फन लविंग आणि गंमत मस्ती मजाक करणारे अशा असतात पण जेव्हा ते बाहेर जातात जेव्हा त्यांच्या कामाच्या ठिकाणी जातात तेव्हा ते ज्या लोकांसोबत वावरतात ते अतिशय डिग्निफाईड अतिशय काय म्हणतो आपण स्ट्रेट फॉरवर्ड आणि स्वतःची डिग्निटी मेंटेन करणारे असतात सो त्या दोन्ही ती मेजर एक सिमिलिटी आहे की ते घरात वेगळे आहेत आणि बाहेर वावरताना स्वतःची डिग्निटी स्वतःचा स्टेचर आणि काय म्हणतो स्वतःचा जो कडकपणा आहे ना ते मेंटेन करून असतात की असा माणूस कोणी मस्करी वगैरे नाही करू शकत असं सहसा घरात ते खूप करतील पण बाहेर जाऊन लोक थोडेसे बाबा असतात एक डिस्टन्स ठेवूनच असतात तशा दोन्ही आया माझ्या ती रिलाईफ